पंचक्रोशीतील हजारो भाविकांच्या उपस्थितीत सावरगाव येथील जागृत नागनाथ देवस्थानच्या नूतन सद्गुरू गुरुनाथ स्वामींचा खर्गे महाराज अधिकारत्व सोहळा संपन्न. तुळजापूर तालुक्यातील सावरगाव येथील जागृत देवस्थान नागनाथ यात्रेनिमित्त सोमवारी दिनांक पाच रोजी सद्गुरू स्वामींचा पुजारी खर्गे महाराज अधिकारत्व सोहळा दिना दीक्षा मंत्र देऊन पंचक्रोशीतील हजारो भाविकांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. पुजारी खर्गे महाराज अधिकार सोहळ्यासाठी सावरगावच्या नागोबा मंदिरात सोमवारी धार्मिक विधी सोहळ्यास सकाळी अकरा वाजता प्रारंभ झाला. होम हवन पूजा विधीसाठी नागनाथ स्वामी रामलिंग गाभणे या दोघा दाम्पत्यांच्या हस्ते संपन्न होऊन दुपारी चार वाजता दो- पुजारी सद्गुरू स्वामी यांचा पुजारी खर्गे महाराज अधिकारत्व सोहळा श्री श ब्र एकशे आठ श्री गुरु विरपाक्ष शिवाचार्य गुरु गुरुगिरी शिवाचार्य मानुरकर महाराज यांच्या गुरुत्वात व श्री श ब्र एकशे आठ प्रभुदेव शिवाचार्य माढेकर महाराज यांच्या साक्षत्वाने व उपस्थित खर्गे महाराज पुरोहित माहेश्वर्ग व ग्रामस्थांच्या उपस्थितीत दीक्षामंत्र सोहळा पार पडला. पूजाविधी सोहळ्यास अंगद स्वामी, नागनाथ विभूते, विरपाक्ष विभूते यांनी पौरोहित्य केले. यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष संतोष बोबडे, माजी सरपंच रामेश्वर तोडकरी, माजी जिल्हा परिषद सदस्य राजकुमार पाटील, राजू माने, पोपट माळी, अरविंद भ भडंगे, बबन बोबडे, डॉक्टर राम काशीद, धोळाप्पा मारडकर, पोलीस पाटील समाधान डोके, भारत डोके, चंद्रकांत गाभणे, रामचंद्र गाढवे, बालाजी फंड, हनुमंत गाभणे, ओंकार काडगावकर, उमेश शिंदे, बब्रुवान भालेकर, राहुल तानावडे, चंद्रकांत भालेकर, नंदकुमार पाटील, रघुनाथ ढोकळे, मा शिवाजी माळी, दत्ता कुंभार, पिंटू गवळी, अतुल पवार, सचिन माळी, महादेव पवार, राम तानावडे, सूरज ढेकणे, राम भडंगे, विजय तानावडे, पिंटू तानावडे, राहुल अक्कलकोटे, दिनेश कुंभार, महादेव तानावडे, गुरुनाथ तानावडे, रमेश तानावडे, गोविंद माळी व भजनी मंडळातील सदस्यांसह पंचकृषीतील हजारो भाविक उपस्थित होते. बोबडे परिवाराच्या वतीने केळीचे वाटप. सावरगावचे भूमिपुत्र तथा भाजपचे तालुकाध्यक्ष संतोष बोबडे परिवाराच्या वतीने साप, पाल, विंचू व नागोबा यात्रेनिमित्त दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारी केळीचे वाटप करण्यात आले. तर ग्रामपंचायतच्या वतीने थंड पाण्याची व लाईटची सोय मंदिर परिसरात केली होती. दीड तास चालला दीक्षाविधी. सद्गुरू स्वामी यांना खर्गे महाराज अधिकारत्व देण्यासाठी शिवाचार्य महाराज यांची दुपारी सावरगाव येथील मंदिरात आगमन झाले. गावकऱ्यांच्या वतीने पाद्यपूजा, फुलाची पुष्पवृष्टी करून स्वागत करण्यात आले. मंदिरात नियोजित सद्गुरू स्वामी यांना महंतांच्या हस्ते जलाभिषेक, दुग्धाभिषेक करण्यात आला. सायंकाळी चार वाजता मंत्रोपचार स्वामी यांना गुरु मंत्र व खर्गे महाराज अधिकारत्व सुपूर्द करण्यात आले. यानंतर मा नागनाथ महाराज की जय या जयघोषात महंता समवेश समवेत मंदिर प्रदक्षिणा घालून पंचारतीने कार्यक्रमाची सांगता झाली.